नमस्ते, आपण पाहत आहात आपले सर्वांचे हक्काचे ग्रामविकास ई सेवा channel. आजचा विषय आहे यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक व राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था नवी दिल्ली यांची प्रमाणपत्र शासन सेवेसाठी समकक्ष म्हणून विचारात घेण्याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 20/5/2011 ची सविस्तर माहिती आपणास आज देत आहोत. तर शासन निर्णय जो आहे तो बघा आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथून प्राप्त केलेली शैक्षणिक अर्हता शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी ग्राह्य धरण्याबाबत सर्वसाधारण सूचना निर्गमित करण्याचे निर्देश माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी श्री राजेंद्र धुणकीकर विरुद्ध महाराष्ट्र शासन वर दिलेले आहेत. त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार या संदर्भात खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. ज्या पदांच्या सेवा प्रवेश नियमात 10वी किंवा 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे अशी किमान अर्हता विहित केलेली असेल त्या बाबतीत महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाची माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण नसलेला मात्र यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन पदवी परीक्षेचे प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार पात्र समजण्यात यावा. बृहन्मुंबईतील लिपिक टंकलेखक पदावरील नियुक्तीसाठी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमातील 2E मध्ये महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने नियंत्रित केलेली माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा आणि ह्या परीक्षेत समकक्ष घोषित केलेल्या इतर परीक्षा अंतर्भूत असल्याचे नमूद केले आहे. तसेच उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र असणेही आवश्यक आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थान नवी दिल्ली या विद्यालयाची माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केलेल्या एका उमेदवाराने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाखल केलेल्या प्रकरणात राज्य शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असे आदेश दिलेले आहेत. केंद्र शासनाने कायद्यान्वये स्थापन केलेल्या राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था नवी दिल्ली या विद्यालयाची माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केलेल्या उमेदवारांना शालेय शिक्षण विभागाने 11वी प्रवेशासाठी पात्र ठरवलेले आहे. मात्र शासन सेवेतील नियुक्ती संदर्भात समकक्षतेबाबत कोणतेही आदेश नाहीत. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाने सर्व राज्यांना राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था नवी दिल्ली यांच्याकडून दिली जाणारी प्रमाणपत्र उच्च शिक्षण व नोकरीसाठी ग्राह्य धरण्याबाबत कळवले आहे. ही बाब विचारात घेऊन राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था नवी दिल्ली यांच्यामार्फत माध्यमिक शालांत परीक्षेबाबत दिलेले प्रमाणपत्र माध्यमिक शालांत परीक्षा अशी अर्हता असलेल्या पदावर नियुक्तीसाठी ग्राह्य धरण्याची बाब देखील शासनाच्या विचाराधीन होती. त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार या संदर्भात खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्था नवी दिल्ली यांची शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व सदर प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांनी राज्य शासन सेवेमध्ये ज्या ज्या ठिकाणी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण अशी अर्हता विहित केली असेल त्या त्या ठिकाणी शासन सेवेसाठी शालांत परीक्षा समकक्ष पात्रता आपोआप धारण केली आहे असे समजण्यात यावे. त्यानुसार सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी कारवाई करावी. हे आदेश या आदेशाच्या दिनांकापासून तात्काळ अंमलात येतील. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर शासन आदेश हा माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर आदेशावर माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांची स्वाक्षरी आहे. सदर शासन निर्णयाबाबतची माहिती आपणास आता ह्या व्हिडिओद्वारे आपणास देण्यात आलेली आहे. आता आपण बघूया हा शासन निर्णय आपल्याला कसा मिळेल. तर आपण आपली जी काही gramvikas eseva.com हे संकेतस्थळ आहे, ह्या संकेतस्थळावर आपण जाऊन शासन निर्णयामधील सेवाविषयक टॅबवर क्लिक करायचे आहे. सेवाविषयक टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण एकतर इथे तो विषय आपण टाईप करून तो शोधू शकतो किंवा आपण खाली स्क्रॉल करून तो विषय आपण शोधायचा आहे.
बघा, ह्या संकेतस्थळावर विविध प्रकारचे विषयनिहाय शासन निर्णय आपण उपलब्ध करून दिलेले आहे. बघा, मुक्त विद्यापीठ प्रमाणपत्र शासन सेवेसाठी यावर आपण क्लिक करायचे आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा, स्क्रॉल करून आपण खाली हा शासन निर्णय आपणास दिसतो आहे. जी ऑरेंज कलरची जी लिंक आहे त्यावर आपण क्लिक केल्यावर आपल्याला हा शासन निर्णय असा ओपन होईल आणि इथे आपण क्लिक केल्यानंतर हा शासन निर्णय आपल्या कॉम्प्युटरवर किंवा आपल्या मोबाईलवर आपणास डाउनलोड करता येईल. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण नोंदवावी. तसेच ग्रामविकास ई सेवा चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या चॅनल व ह्या संकेतस्थळाच्या ज्या लिंक्स आहेत त्या आपल्या माहितीसाठी आपल्याकडे सेव्ह ठेवा. तसेच आपले जे जवळचे मित्र तसेच सहकारी असतील त्यांना ह्या दोन्ही लिंक्स आपण शेअर करा. महत्त्वाची एक सूचना आणि एक विनंती आहे. सदर channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेली आहे. सदर channel अथवा वेबसाईट निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी हे channel जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयाचे वाचन करावे. सदर त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास आमच्या टीमतर्फे सुधारणा करण्यात येईल. आपले सर्वांचे ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे खूप खूप आभार. धन्यवाद.